एक बैलगाडा क्षेत्र वाक्य, ज्याची 4 फीट तो हिट, असा चरोलीचा घाट आहे.
हां,
अगदी बैलगाडा घाटात सुद्धा माणसं बसलेली असतात. आणि एक ज्याला पळायचं तो, ज्याच्या रक्तात आहे तो पळतोच,
ज्याच्या रक्तात आहे तो पळणारच आणि जो जातवान आहे तो पळणारच.
ज्याच्या धमक आहे तो काम करतो. गोंड्या आमचा देव पुढं होता आणि आमची एक नंबर फायनल झाली होती. आनंद एवढा होता, अख्खा घाट उठून बैलांकडे पळत होता आणि विचारत होता की तुम्ही एवढे लांब. आता पल्लम ग्रुप आहे आमचा, आमचे अण्णा आहेत आमच्या संघटनेचे, आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संचालक पण आहेत ते.
एकदम बारकं वासरू आहे,
हे वासरू म्हणजे इथेच एक घरगुतीच वासरू घेतलंय आपण ते, त्याला आता त्याचे 2 घाट झाले, पण चांगलं वासरू पळलंय हा म्हणून ठेवलं.
पळते.
ओतूर गावचे आमच्या बैलगाडा यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत जितू अण्णा डोंबरे, यांच्याकडे बैल आहेत 4.
नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्यामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण शैलेश भाऊ तांबे, राहणार ओतूर, तालुका जुन्नर यांच्या दावणीवर आहोत. त्यांचा पैलवान ग्रुप असा गाडा पण आहे आणि त्यांच्याकडं घरामध्ये गाड्याची बैलं पण आहेत. तर या गाड्याच्या बैलांविषयी आपण थोडी त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. दादा, ह्या बैलांविषयी थोडीशी माहिती द्या, तुमच्या तालुक्यातला गाड्याचं महत्त्व किंवा गाड्याचा आगार ज्याला म्हणतात त्याबद्दल, आणि या बैलांनी आजपर्यंत किंवा ही जी वासरं आहेत आजपर्यंत कुठं कुठं बक्षीस केली, कुठल्या कुठल्या घाटात कसे कसे पळालेले आहेत, ह्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
नमस्कार सर. तर सांगायचं म्हटलं तर हा आमचा बैल, याचं नाव शिव आहे. हा एकदम एक 8 महिन्याचा वासरू असताना आम्ही इथेच घेतला होता. एकदम 50,000 रुपयाला आम्ही ते घेतलं होतं. त्याला 1-2 शर्यती पळवला होता त्यांनी, ज्यांच्याकडनं घेतलं त्यांनी. त्याच्यानंतर आमच्याकडे आला. आमच्याकडे आल्यानंतर थोडासा खराब होता, पण तयारी वगैरे करून वासरू एकदम टॉपला पळायला लागलं. त्यांनी चांगल्या चांगल्या घाटात, निगोटवाडी, आमच्या आंबेगाव तालुक्यात निगोटवाडीचा घाट आहे, निगोटवाडी घाटात त्यांनी 2 वर्षापूर्वी 1 नंबर फायनल केली होती, 2 नंबर फायनल केली होती आणि चांगल्या प्रकारची बक्षीस आणि अजून पण बऱ्याचशा घाटांमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचे इनाम त्यांनी बक्षिसं मिळवलेली आहेत. आणि आता तो पाठीमाग म्हणजे आमच्याकडे चार बैलाची शर्यत असते.
बरं, आपलं ह्या चार बैल शर्यतीविषयी थोडीशी आपल्या प्रेक्षकांना थोडीशी आपण आपल्या ऑडियन्सला माहिती देऊ की बैलगाडा शर्यत ह्या दोन प्रकारच्या असतात, त्याबद्दल थोडंसं सांगा. इकडची घाट म्हणजे काय? आता आपण ह्याच्यावर जरी अवगत रोजच्या आपल्यासाठी हे असेल तरी बऱ्याचशा मंडळींना हे माहीत नाही आहे, त्यासाठी तुम्ही सांगा इथली जी शर्यत असते ती कशी असते? चार बैलांची असते.
इकडं जी शर्यत असती तो घाट सिस्टीम असते. घाट म्हणजे दोन्हीकडून भिंत बांधलेली असते, थोडासा चढाचा भाग असतो, त्याला घाट म्हटलं जातं. आणि त्याच्यात शर्यत घेतली जाते. 4 बैल असतात, 2 बैल पुढे असतात, 2 बैल पाठीमागे असतात, त्यांना गाडा असतो आणि सेकंद सिस्टम असते.
म्हणजे किती सेकंदात हे झालं ते?
काही 11 सेकंदाचे घाट असतात, काही 12 सेकंदाचे घाट असतात, काही 13 सेकंदाचे.
हा, म्हणजे घाटाचा राजा झाला म्हणजे त्यांनी त्याच्या आतमध्ये तो
घाटाचा राजा बारी झाली म्हणजे तो 12 सेकंदात बैल गेल्यानंतर.
जो काही घाटाचं जे टायमिंग असेल त्याच्या आतमध्ये त्यांनी झालं.
हो,
बरं, सर्वात मोठा फरक म्हणजे मित्रांनो हा असतो की जे बैलगाडा शर्यत आपण बघतो किंवा जे काही मोठे मोठे बैल पळतात त्याला ड्रायव्हर असतो मागं हाकणारा.
ड्रायव्हर असतो.
इथं तसं काही नसतं. पुढे घोडी असती, त्याच्या मागं कांडा असतं आणि त्याच्या मागं जोकाट असतं.
हो,
आता ही दोघं कशात पळतात? कांड्यावर पळतात, जोकाटात पळतात?
हा पहिला झोपाटात पळत होता, पण आता 1-1.5 वर्ष झाले त्याला कांड्यावरती घेतलंय त्या बैलाबरोबर.
हा,
आता हे
बरं, ह्यांनी आता कुठल्या कुठल्या घाटामध्ये काय काय ह्यांनी नावं केलेली आहेत, कुठं बक्षिसं? कारण बरीचशी बक्षिसं पण मिळाली त्यांना. आपण बघतो यांना ट्रॉफी असतील, हे असतील, ह्यांनीच कमवलेले आहेत का ते?
हो, यांनीच संपूर्ण म्हणजे खेड, आंबेगाव, शिरूर चारी पाची तालुक्यामध्ये आपण जातो आणि बरेचसे जे मोठे मोठे घाट आहेत, प्रत्येक घाटामध्ये बैलांनी चांगल्या प्रकारची बक्षीस मिळवलेली आहेत.
हा, आता हे एकदम बारकं वासरू आहे,
तर हे वासरू म्हणजे हे इथेच एक घरगुतीच वासरू घेतलंय आपण ते, त्याला आताशी त्याचे 2 घाट झाले, पण चांगलं वासरू पळलंय हा म्हणून ठेवलंय.
पळते.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं सांगायचे म्हणजे तो बैल, हो, हा बैल आपला 13 वर्षाचा बैल, चाप दिलेला बैल आहे, 13 वर्षाचा जुना बैल आहे आपला. पण त्यांनी आतापर्यंत कोणत्याच घाटात कोणत्याच घाटात त्यांनी पाटण्या लावलेली आणि ते काय म्हणतात ना, जिथं कमी तिथं तो, अशा पद्धतीचा तो बैल आहे.
तर आता त्याला तुम्ही जेव्हा नेते, आता हे जी गाड्यासाठी जी गरम बैल लागतात तुम्ही म्हणताय, आता ही तशी पाहिली शांत आहेत, मग ह्यांची वृत्ती अशी का बाबा इथं शांत पण तिथं गेल्यानंतर पार.
आता एवढं त्याचं वय झालंय, पण त्याप्रमाणे ज्यावेळेस बैलगाडा शर्यतीला आम्ही जातो आणि बैल झुंपण्यासाठी सोडतो, त्यांच्या लगेच डोक्यात येतं का आपल्याला काय करायचंय आता आणि आता पळायचंय, त्याप्रमाणे ते लगेच रिॲक्ट होतात आणि त्यांचं काम ते करतात.
आता तुमचा हा बारदान म्हणजे फक्त आता सध्या तुम्ही दोनच इथं आहेत, अजून कुठं दुसरीकडे का ठेवले का का अजून? कारण गाडा मालकांकडे एवढं कमी गोधन असणे म्हणजे असं होऊच शकत नाही. अजून पण आहे का तुमच्याकडे काय?
हो, आहेत ना, आमचे मित्र आहेत, त्यांच्याकडं पण 5 बरे बैल शर्यतीची, आमचा एकत्रितच गाडा पळतो. आमच्या ओतूर गावचे आमच्या बैलगाडा यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत जितू अण्णा डोबरे, यांच्याकडे बैल आहेत 4, ते पण बैल, ही पण बैल, आम्ही सगळे एकत्रच शर्यतींना जातो.
बरं बरं, आता तुम्हाला एक थोडासा मार्मिक, थोडासा वेगळा प्रश्न विचारूशी मला वाटतो. आज बऱ्याचशा इंस्टाग्रामवर असेल, सोशल मीडियावर असेल की बराचसा विषय मोठा पेटलेला आहे की बाबा बैलांना स्टेरॉइड्स देऊन बरीचशी कामं केली जातात. ह्याच्यावर तुमचं साहेबांनी थोडंसं याच्यावर थोडंसं हे की बाबा किती योग्य आहे किती अयोग्य आहे, स्टेरॉइड्स हे कुणी दिले पाहिजे कुणी नाही, डॉक्टर द्यायला स्टेरॉइड्स. मित्रांनो, स्टेरॉइड्स हे आपण जे म्हणतोय, स्टेरॉइड्स म्हणजे साधं बैल आजारी पडलं इंजेक्शन दिलं तेही स्टेरॉइडच असतं, परंतु ते इंजेक्शन त्या बैलाला नीट करण्यासाठी असतं. लोक जे काय उलटपालटी कामं करतायत तर बैलाला फासफूस करण्यासाठी किंवा गरम करण्यासाठी डॉक्टरच्या विना त्याच्या अंगामध्ये काही इंजेक्ट करणे ज्याचं नॉलेजच आपल्याला नाही किंवा ज्याची माहितीच नाही, हा प्रकार स्टेरॉइड्स. नाहीतर डॉक्टर्स येतो, डॉक्टर मंडळी वेटरन जे डॉक्टर आहेत त्यांनी नाराज होऊ नये असं कुठलंही काही. तर तुम्ही ह्याच्याविषयी थोडंसं आम्हाला सांगा की किती अयोग्य प्रकार आहे आणि किती वाईट अवस्था होऊ शकते याच्याने.
सगळ्यात महत्वाचं, स्टेरॉइड हा प्रकारच बंद झाला पाहिजे. आणि सगळ्यात धोकादायक आज जे पाहतो आपण, चांगली चांगली बैल नामशेष होत चाललेली आहेत. चांगल्या चांगल्या बैलांना म्हणजे रोग प्रतिकारक शक्तीही कमी होती त्यामुळे, आणि तुमच्या थोड्याशा आनंदासाठी तुम्ही त्यांचा जीव धोक्यात घालताय, हे नक्कीच थांबलं पाहिजे. आणि असं काही नाहीये की स्टेरॉइड दिल्याने जास्त बैल पळतात, परफॉर्मन्स जास्त काय कर, ज्याला पळायचं तो ज्याच्या रक्तात आहे तो पळतोच,
परफॉर्मन्स वाढलाय, ज्याच्या रक्तात आहे तो पळणारच आणि जो जातवान आहे तो पळणारच.
ज्याच्या धमक आहे तो काम करतोच. आता ह्या स्टेरॉइडचं आता आलं, याच्या आधी आता आमचे जे पूर्वज होते, चुलते होते, आजोबा होते, आमचे वडील होते, यांच्या टायमाला यांच्या वेळेस कशाचं स्टेरॉइड होते, आता हे नवीनच निघालं. पण सगळ्यात महत्वाचं, जनावरांच्या बैलांच्या जीवाला धोका मोठ्या प्रमाणात आहे, हे थांबलं पाहिजे,
मग थोडक्यात तुमचं म्हणणं आहे की स्टेरॉइड्स हे दिलेच नाही पाहिजे.
दिलेच नाही पाहिजे.
आता तुम्ही स्वतः पैलवान आहे, तुम्हाला ह्याच्यात अनुभव असेल की बाबा कमी ह्याच्यात ताकद येण्यासाठी बरीच लोक काही करतात, तुम्हाला अनुभव पण असेल, बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये हे चालतं. तुम्ही मगाशी विषय काढला तर त्याविषयी थोडंसं सांगा, माझ्या तोंडून बोलण्यापेक्षा तुम्हीच बोललेलं बरं.
मोठ्या बरं झालं सर तुम्ही प्रश्न विचारला. एक त्याचं उदाहरण द्यायचं म्हणजे बॉडी बिल्डर क्षेत्रातलं मोठं नाव Ronnie Coleman.
Ronnie Coleman
Ronnie Coleman काय झालं आज परिस्थिती, ज्या
म्हणजे तो मिस्टर युनिव्हर्स आहे,
मिस्टर युनिव्हर्स आहे ज्यावेळेस बॉडी शो करायचे एवढ्या मोठ्या प्रमाणात स्टेरॉइडचा वापर झाला. आज जर त्यांची परिस्थिती बघितली तर अगदी त्यांना व्हील चेअरवरती बसून चालता सुद्धा येत नाही.
बसून चालता सुद्धा येत नाही, म्हणजे स्वतः उभं राहता येत नाही,
म्हणजे हे सर्व जे दुष्परिणाम आहेत हे स्टेरॉइडमुळे भोगावे लागतात. आणि आमची विनंती तीच राहील की जनावरांच्या जीवाशी कुणीही खेळ करू नये.
कुणी खेळ करू नये, मुक जनावर आहे.
हा मुक जनावर, आणि हात जोडून विनंती की मुक जनावराच्या जीवाशी कुणीही खेळ करू नये.
बरं,
त्याचप्रमाणे आमच्या जुन्नर तालुक्यात आता जी अखिल भारतीय बैलगाडा संघटना कमिटी आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, चाबूक, बॅटरी, काठी आणि हा स्टेरॉइडचा प्रकार जर घडला तर रितसर संघटना त्याच्यावरती रितसर कारवाई करणार.
खिलार साम्राज्यामार्फत मी एक सांगू शकतो की तुम्ही रॉनी कोलमनचा विषय घेतला. माझं वैयक्तिकदृष्ट्या असं मत आहे की जे कोण हे लोक सापडत नाहीत, इंजेक्शन देणारे किंवा स्टेरॉइड बळबळ देणारे किंवा बॅटऱ्या बिटऱ्या घरी काहीतरी करणारे, कांड करणारे लोक सापडत नाहीत. असं जर कोणाला सापडलं तर त्यांनी स्वतः येऊन सांगावं मी असं असं पाहिलेले, आणि त्या माणसाला, त्या गाडा मालकाला आयुष्यभरासाठी बॅन करायला पाहिजे, त्याच्यावर बंदी घातली पाहिजे.
बरोबर.
ह्याच्यावर तुमचं, ह्या मताशी तुम्ही सहमत आहात का?
त्याला जर असा कोणी सापडला त्याला शर्यत क्षेत्रामध्ये परत शर्यतीला बैल पळवून द्यायची नाही.
आणि त्याला वाईटच टाकून द्यायचा की त्याला पुन्हा तो कुठल्याही त्याला कुणी हे बी द्यायचं नाही, पायरा सुद्धा दुसरी शर्यत असेल त्याला पायऱ्या द्यायचं नाही, काहीच नाही.
वाळीत वाळीत वाळीत. आणि एका बरोबर एका एका असं एक जी व्यक्ती असं वागल त्याला जर अशी शिक्षा झाली तर बाकीचे पण कृत्य करताना विचार करतील. हे थांबलं पाहिजे.
मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा घेतला यांनी की स्टेरॉइड्स जे बिनकामाचे आपण आजकाल वापरले जातात, ते माझा बैल किती जोरात, माझं वासरू किती पळतंय, माझं हे, यासाठी आपल्या स्वतःच्या अहंकाराला, आपल्या स्वतःच्या लोकांना दाखवण्यासाठी, शोसाठी जे काही हे चाललेलं आहे ते सगळं बंद झालं पाहिजे. स्वकष्टाने, मेहनतीने, खुराकावर आणि त्याच्या तालमीवर ह्यांनीच तो बैल पाळला पाहिजे आणि सकारात्मक स्पर्धा झाली पाहिजे.
बरोबर.
ह्याच विचारांचे तुम्ही आहात.
हो,
याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय बोलायचं असेल गाड्या ह्याच्याविषयी तुमच्या ग्रुपमध्ये ते तुम्ही सांगू शकताय.
आमच्या ग्रुपचं असं आहे, आमची संघटना आहे, पल्लम ग्रुप आहे आमचा. आमचे अण्णा आहेत आमच्या संघटनेचे, आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संचालक पण आहेत ते. आणि यात्रा शर्यती या करत असताना आम्ही गोळ्यामेळ्याने मिळून मिसळून सर्वजण यात्रेचा आनंद घेत असतो. आणि कोणत्याही प्रकारचं बॅटरी, स्टेरॉइड काही म्हणजे अगदी त्या गोष्टीची चर्चाही नाही. काय त्यांच्या मनाने पळतील. कधी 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 असं होतं एखाद्या घाटात बारी पण होत नाही. ठीक आहे, आठ पायाचा मळा आहे, त्यांच्या मनात आहे, पळाले तर होणारच आहे. आणि एक घाट पळाला नाही म्हणून इथून मागं त्यांनी आपल्यावरती केलेले उपकार, आपल्याला दिलेला आनंद विसरू शकत नाही आपण, आणि ते विसरायचे पण नसतात.
विसरू शकत नाही आपण. म्हणजे एखाद्या परीक्षेत एखाद्या पेपरला एखादा मार्क कमी पडला तर पोरगं बाद असतला भाग नाही, तर ते उद्या अजून नवीन मेहनतीने कष्टाने उभं राहून त्याला हे करणार आहे.
कमी पडलं.
एकदम सुंदर मित्रांनो, पैलवान ग्रुप ओतूर यांचा ही गाड्याची बैल आहेत, अवश्य भेट द्या. फार छान. आणि तुम्ही दादा एवढी सुंदर माहिती दिली, अत्यंत ज्वलंत विषयावर तुम्ही बोलले, ज्याच्यावर बोलायला आजकाल लोक काचकूच करतात किंवा बोलत नाहीत, आणि मन खुलास दिल खुलासपणे तुम्ही चर्चा केली, यासाठी खिलार साम्राज्यामार्फत तुम्हाला भरपूर धन्यवाद. बरं, यांच्या गाड्याचा एक दुसरा एक अजून एक बैल आहे मित्रांनो, त्याबद्दल थोडीशी माहिती. हा दादा, ह्याच्याबद्दल थोडी माहिती द्या थोडी.
सगळ्यात महत्वाचं बोलायचं झालं याच्याबद्दल तर हा आमचा देव, याचं नाव गोंड्या.
गोंड्या.
गोंड्या गेली 13 वर्ष हा बैल पळतोय आणि त्याच्या वयाच्या मानाने आत्ता खूप कमी बैल आहेत त्याच्या वयाची, पण अजूनही त्यांनी कोणत्याच घाटात पाठ लावलेली नाही. आपण जे म्हणतो पैलवान की क्षेत्रात एखाद्या पैलवानाने कुठंच पाठ लावली नाही, तशी त्यांनी अजूनपर्यंत कुठेही पाठ लावली नाही. आणि ज्यावेळेस मोठ्या शर्यती होतात जिल्ह्यात त्यावेळेस त्याचा आवर्जून विचार केला जातो किंवा त्याला झुपण्याची मागणी किंवा आम्हाला हा बैल पाहिजे पळवण्यासाठी किंवा आमचा बैल त्याच्याबरोबर पळायला पाहिजे, अशी खूप बैलगाडा मालकांची इच्छा असते. आणि कोणत्याच घाटात आम्हाला त्यांनी बिना बक्षिसाचं कधीच येऊन दिलं नाही. जाईल तिथं यांनी आता जवळजवळ एक 20-25 मोटरसायकलींना तो भागीदार आहेत.
बक्षीस किती मारली त्यांनी आजपर्यंत?
म्हणजे आमच्याकडे 4 बैल पळतात, प्रत्येकाचं श्रेय असतंय, पुन्हा एकाचं श्रेय नसतंय.
हो, बरोबर.
चारी बैल पळतात, चारी बैल पळाल्यावरतीच इनाम मिळतो, बक्षीस मिळतं, तो घाटाचा राजा होतो.
किंवा तो घाटाचा राजा म्हणला जातो किंवा ती बारी झाली म्हणतात.
हा तो भरपूर अगदी. आणि त्याच्याबद्दल सांगायचं झालं की बैलगाडा शर्यत ज्यावेळेस चालू झाली त्यावेळेस चरवलीची यात्रा भरली. चरवलीची यात्रा म्हणजे एक बैलगाडा क्षेत्र वाके, ज्याची 4 फीट तो हिट, असा चरवलीचा घाट आहे.
हा,
अगदी बैलगाडा घाटात सुद्धा माणसं बसलेली असतात आणि एकदम एक 6 ते 7 फुटातच बैलांना पळावं लागतं.
चिटकून म्हणजे पार त्या.
आणि त्याच चरवले ज्यावेळेस बैलगाडा शर्यती चालू झाल्या त्यावेळेस त्या चरवली घाटामध्ये ह्याची 1 नंबर फायनल झाली. या बैलगाडा क्षेत्रातले सर्व नामांकित गाडा मालक त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी हक्काने आणि अभिमानाने सांगावं, आमचा गोंड्या, आमचा देव पुढं होता आणि आमची 1 नंबर फायनल झाली होती. आनंद एवढा तर अख्खा घाट उठून बैलांकडे पळत होता आणि विचारत होता की तुम्ही एवढे लांब, आता आज आम्ही तिथे जातो म्हणजे आम्ही आज 80 किलोमीटर प्रवास करून त्या शर्यतीला जातो. विचारत होते तुम्ही कुठले, कुठून बैल घेऊन आलेत, म्हणजे आमच्या बैलाची एकदम तारीफ करत होते.
मित्रांनो, हे जुन्नर तालुका आगार आहे आणि त्याच्यामध्ये हे असं एक दावणीला सांभाळणं फारच कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. बघू शकता तुम्ही बैलाचे जो काही ह्याला बडवून किती दिवस झाले म्हणजे 13 वर्षाचा बडाव आहे आणि अजूनही पळतोय.
13 वर्षाचा पळवलेला आहे, अजूनही पळतो.
तुमच्या अंदाजे हा अजून किती पळू शकतो, अजून किती वर्ष किंवा काय?
आमच्या अंदाजे आम्ही त्याला अजून 2-3 वर्ष पळवणार. म्हणजे त्याचा सगळ्यात महत्वाचा बैल आमच्याकडे पळतो, बैलाचा आहार, बैलाचा खुराक हा त्याला 12ही महिने त्या प्रमाणातच असतो, त्या क्वालिटीचा असतो.
आणि हा तसाच आहे.
म्हणून आज तो पण तेवढं काम करतो.
जबरदस्त. एवढं सगळं तुम्ही सांभाळता या ठिकाणी. नवीन पिढीला काय सांगायचे? गाड्यांमध्ये नवीन पिढीला यायची आहे, समजा गाडा एखादा चालू करा की ही पोरं बघतोय आपण शेजारी तुमचे भाऊ असतील किंवा हे काय, या नवीन पिढीला काय सांगाल, कशी सुरुवात करायला पाहा आणि प्रामाणिकपणे जर काम करायचं झालं तर काय काय सांगाल तुम्ही?
गाड्याची सध्याची अशी परिस्थिती राहिली आहे साहेब, गाडा हा गरिबाचा खेळ राहिलेला नाहीये. आणि नवीन पिढीने याच्यात उतरायच्या आधी पहिला आपल्या खिशात किती आहे याचा विचार करून आपल्याला घालवायचे हा विचार महत्वाचा केला पाहिजे.
कारण ह्यातनं काय पैसा कोणाला मिळत नाही, आनंद मिळतो पण तो काय पैशाच्या ते रूपात येत नाही.
पैसा मिळत नाही, फक्त आनंद मिळतो पण पैशाचा. आता आम्ही आमच्यापाशी पाहतो, हा बैल का ना आम्ही घेतला होता एवढ्या दिवसापासून, पण आम्ही बैल घेतला होता 50,000 रुपयाला, तो पण बैल घेतला होता आम्ही 40,000 रुपयाला. म्हणजे आम्ही वासरं आणून ती तयार केली आणि त्याच्यावरती चालू आहे असं.
म्हणजे नवीन माणसाने थोडंसं प्रामाणिक राहावं, अशी उलटी पालटी कामं करू नये,
आणि हा प्रामाणिक आणि उलटी पालटी का म्हणजे बैलगाडा क्षेत्रात ज्याची नीतिमत्ता साप आहे त्याचाच गाडा होतोय.
त्यालाच
हे बाकी काळ्या दगडावर पांढरे रेघे, ज्याची नीतिमत्ता साप तोच एक नंबरला आहे आज. आणि कुरघोड्या करणाऱ्यांचा तर ते काय शेवटी जो करल तो भरल, त्याप्रमाणे.
चालते. तुम्ही दादा एवढी छान माहिती दिली. मध्ये साहेब पण आले, साहेबांनी पण थोडंसं आपल्याला मार्गदर्शन केलं, तर त्याबद्दल तुमचे अत्यंत आभार. आणि असंच तुमच्या दावणीला नवीन पिढीला सुद्धा हा असाच पास ऑन होऊ देत, म्हणजे नवीन पिढी सुद्धा ह्याच्यात ह्यांची सेवेसाठी तयार होऊ देत, घडू देत. कारण बऱ्याच गोष्टी होत चाललेल्या आहेत ज्यांनी खिलार थोडंसं कमी आले, नामशेष होतंय किंवा गोष्टी फार विचित्र दिशेला चाललेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक शुद्ध बीज म्हणा, तुमच्या दावणीला ते बाकीचे दोन्ही आहेत, ते शुद्ध बीज जपलंय आणि तुम्ही ह्या गोष्टी करताय, यासाठी खरंच तुम्ही फार सुंदर काम करताय, या नंदी महाराज सेवा करताय. खिलार साम्राज्य मनापासून तुम्हाला धन्यवाद, आभारी आहे.